यंकू कावरा बावरा झाला. त्यानं सर्वत्र पाहिलं. झांजड पडली होती. काहीच दिसत नव्हतं. पालापुढे पेटलेल्या चुली विझत होत्या. गलका कमी झाला होता. कुत्री खुरमुंडी घालून बसत होती. गाढवं निवांत उभी होती. काळोख मी म्हणत होता. गावात तुरळक माणसं बोलत होती. सर्व काही हळूहळू शांत होत होतं. वातावरण भेसूर बनत होतं. माळ शांत झाला. तरी गोसाव्यांच्या पालाकडे गडबड सुरू होती. त्यांचा वानर अजून शिजत होता. त्याला पोटात घालून गोसावी अंग टाकणार होते. आज रात्री गल्ल्यानी बल्ल्या माणसं घेऊन येणार या भीतीने यंकूचं काळीज फुटत होतं. ते दोन खुनी दारू पिऊन 50-50 लोक घेऊन आपल्यावर चालून आले तर आपला निभाव लागणार नाही. आपण लढून लढून किती लढणार? लगेच आपण धुळीला मिळू. माणसं मारणं आपलं काम नव्हे, ते गल्ल्या बल्ल्या या डाकूचं काम. त्यांना सराव आहे. ते मला ठार मारतील. मी मारला गेलो की पाऱ्याला आनंद होईल. पण मग दुर्गाचं काय? तिला कोण सांभाळणार? ती कशी जगणार? भयंकर वाईट होईल. असा प्रसंग वैऱ्यावरही नको. यंकूला काही सुचेना. तो बाळ्याला म्हणाला, बाळू, मला काय सुचेना. आता मी काय करू तेवढं सांग. तू माझं ऐक. बाळ्या म्हणाला, तू दुर्गाला माझ्या पालात निजव आणि काठी घेऊन येताळ्याच्या वडाखाली जाऊन बस. वकुत बाका आहे, त्याला बगल दे. चल. खरं आहे तुझं. यंकू चटकन उठला. तोच बाळ्याची धाकटी पोरगी गुल्ली घाबऱ्या घाबऱ्या पळत येऊन हुंदके देत म्हणाली, ए बाप्पा, अरे बसलास काय? चल, आपली थोरली भुकाळी तुंगली. तसा बाळ्या खिन्न झाला. तो दुखी स्वरात शांतपणे म्हणाला, यंकू, आज वंगाळ झालं. माझी म्हातारी गाढव मेली. तिचा पायगुण लयच चांगला होता. ती माझ्या दावणीत आली नि मग माझी दावण भरली. 12 गाढवाचा मी मालक झालो. ती माझी देवावानी गाढव मला सोडून गेली. यंकू काहीच बोलला नाही. मुकाट्यानं दोघंही गाढव पडलं होतं तिथं गेले. यंकूनं गाढवाचे चारी पाय एकत्र बांधले आणि भिस्त्यानं खांद्याला पखाल लावावी तसं ते गाढव खांद्याला लावून वेताळाच्या वडापुढील पडक्या जागेत नेऊन टाकलं. परत येताच त्यानं घाई केली. दुर्गाला ढकलून बाळाच्या पालात आणून झोपिवली. तिच्या उशाला गंग्याला बांधलं नि काठी घेऊन तो वटवृक्षाच्या ओल सावलीत जाऊन बसला. सर्वत्र शांतता होती. माळावरचं वातावरण तंग झालं होतं. तो अफाट माळ यंकूला भयान दिसू लागला. एकाएकी शांतता भंगली. कुत्री एकदम उठून भुंकू लागली. माणसं धडपडून उठली. बावरली, पण नाना पाटील आलेला पाहून निर्भय झाली. बाहेर येऊन उभी राहिली.
आज दिवस बुडताना भिकाऱ्यांनी देवाच्या बागेत शिरून वानर मारला. महापाप केलं. वानर म्हणजे मारुतीचा अवतार. त्या मारुतीलाच मारून खाणारे हे भिकारी राक्षस आहेत. त्यांना शिक्षा झाली पाहिजे, अशी गावातील भाविकांनी पाटलाकडे जोरदार तक्रार केली. आणि त्यांचं समाधान करण्यासाठी गल्ल्या नि बल्ल्याच्या पाळतीवर निघालेला नाथा पाटील खांद्याला बंदूक लावून नि 50 गडी बरोबर घेऊन मुद्दाम माळावर आला होता. पाटलाच्या लोकांनी गोसाव्यांची पालं वेढली. गोसावी अपराध्याप्रमाणे ओळीनं उभे राहिले. त्या सर्वावर करडी नजर रोखून पाटील म्हणाला, ए सरळ बोला, तुम्ही कोण लोक? आम्ही गोसावी सरकार. कुणाची भक्ती करता? आम्ही राम भगत हाय मालक. राम कोण? राम दशरथी राम. मारुती रामाचा कोण? त्यो पण राम भगत धनी. वानर मारुतीचा कोण? पाटलाचा आवाज एकदम चढला. गोसावी दचकले. एक म्हातारा गोसावी पडक्या स्वरात म्हणाला, वानर म्हणजे मारुतीचा अवतार सरकार. मग त्या मारुतीला कापून खाणारी तुम्ही माणसं रावणाची अवलाद आहे का? बोला. पाटलानं बोला या शब्दावर जोर दिला. तशी एकत उभी असलेली माणसं पांगलली. कोणी काहीच उत्तर देईना. म्हणून पाटील भडकला. दोन पावलं पुढं सरकून म्हणाला, अरे बोला की. सरकार. एक गोसावी कन्हत म्हणाला, वानेर खायचा आमासनी रामानच वर दिलाय, म्हणून आम्ही वानर खातो. कसला वर दिलाय? पाटील वैतागून म्हणाला, काय वर दिलाय तुम्हासनी रामानं? मारुतीला कापून खावा म्हणणारा तो राम कुठाय? आणा पुढं. माफी करा सरकार. म्हातारा गोसावी पुढं झाला. त्याच्या अंगावर चिंधी नव्हती. त्याचं हाड लुकलुकत होतं. त्याच्या भुवया पिकल्या होत्या. त्याच्या डोकीचे शुभ्र केस भुरभुरत होते. तो आपल्या पोटावर मारून घेत होता. हे पोट ऐकत नाही. आम्हासनी वानेर खा म्हणून वर देणारा राम म्हणजे हे पोट हाय, हे भरत नाही. आज गुन्हा घडला खरा, पण पोटासाठी. काय करावं तुम्हासनी? पाटील शांत होत म्हणाला, अरे तुम्ही माणसावानी माणसं असून काय बी मारताय, काय बी करताय. वानेर, मुंगूस, माकड, मांजर, कोल्ही, खारुट्या जे मिळेल ते मारून खाताय आणि वर देवाचा हवाला देऊन देवाला सुळावर देताय. मान हजर काय? असं म्हणून म्हाताऱ्यानं पाटलापुढं गुडघे टेकले. मान वाकवली नि म्हणाला, 80 वर्ष असा जगतोय, मिळेल ते खाऊन दिवस रेटतोय. आमचं जगणं नि मरणं आमासनी ठाव, ते इतरासनी उमजणार नाही. फिरत फिरत जगणं भारी कठीण असत. माझी 5 पोरी करती होऊन काय बी खाऊन मरून गेली. हे ऐकून पाटील दुखी झाला. म्हणाला, गोसाव्या तुझं खरं आहे.
पण पचलं ते खावं नि साजेल ते ल्यावं असा वडिलांचा बोल आहे. मी परत निघालो. परत देवाच्या बागेत शिरून वानेर मारू नका. सर्व गोसाव्यांनी हात जोडले आणि नाथा पाटील आपली माणसं घेऊन गावाकडे गेला. माळ शांत झाला. गोसाव्यांनी आपली शिकार पोटभर खाल्ली.